मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे अडुसष्ट. चला तर सुरू करूया, बघूया आणि काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, पत्र पोहोचण्याचा मनोरंजक प्रवास कसा होता पूर्वी तो बघूया. आता जमाना ईमेलचा आहे. एका क्लिकवर दूरवर संदेश पाठवला जातो. अशावेळी पूर्वी पत्रे कशी पोहोचली जात असत हे जाणून घेणे गमतीचे ठरेल. बघूया काय ते. बैलगाडी. अठराशे एकतीसमध्ये पोस्टमास्टर जॉर्डन याने मुंबई ते पुणा डाक पाठविण्यासाठी बैलगाडीची व्यवस्था केली. हे अंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये ओलांडले जाई. बैलगाडीतून एखाद्याला प्रवास करायचा असेल तर नव्वद रुपये भाडे आकारले जात असे. अठराशे पंचेचाळीसपर्यंत बैलगाड्या कलकत्ता, लाहोर आणि सुरतपर्यंत चालू लागल्या होत्या. पण अठराशे पन्नासमध्ये बैलाच्या जागी गाड्यांना घोडे जुंपले जाऊ लागले. एका कंपनीने बैलाची जोडी बैलांनी ओढायची दुचाकी स्प्रिंग गाडी मेरठ ते लाहोर चालवली होती, पण त्याचा प्रवास सुखद नव्हता. पुढे बघूया मित्रांनो, स्टीमर होडी. रेल्वे सुरू होण्यापूर्वी भारतात जल दळणवळण सुरू झाले होते. गंगेत इस्लामाबाद व गूढमुक्तेश्वर गूढमुक्तेश्वर यमुनेत आग्रा, ब्रह्मपुत्रेत दिब्रुगडपर्यंत स्टीमर चालत असत. होड्या जास्त प्रचलित होत्या. अठराशे अठ्ठावीसमध्ये कलकत्ता ते इलाहाबाद स्टीमर डाकसेवा सुरू केली होती. रस्ते. मुख्यत्वे जी टी रोड भारतीय डाक विभागासाठी जीवनदायी रूपात समोर आला. जी टी रोडवर शेरशहासुरीने सतराशे धर्मशाळा बांधल्या होत्या. इंग्रजांनी जी टी रोडवर धर्मशाळा उभारली व तिथे चौकीदार नेमला. त्या काळात डाक व्यवस्था विभागाच्या भौगोलिक परिस्थितीनुसार केली जाई. त्यामुळे सिंध व बलुचिस्तान उंट डाक प्रणाली होती, उंटाची डाक प्रणाली होती. भारतात पहिली मोटार अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये आली होती, पण डाक मोटार सेवा एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये सुरू होऊ शकली. ही सेवा रेल्वे स्टेशन व बंदरामधून डाक व रक्कम सुरक्षितपणे आणण्यासाठी सुरू केली गेली. पालखी. खूप काळ पालखी व डाक बंगल्याची देखभाल भारतीय डाक विभागाअंतर्गत होती. डाक वाहण्यासाठी या सेवांचा खूप वापर करण्यात आला.
पालख्यांमधून साम सामान्य माणसेही प्रवास करू शकत. विशेष करून शाही लोकच पालख्यांमधून प्रवास करीत. कलकत्ता ते बनारस भाडे सातशे चौसष्ट रुपये होते. कलकत्ता ते बनारस, बापरे, चे भाडे सातशे चौसष्ट रुपये होते. पावसामुळे डाक पालखी डाक पालखी जून ते सप्टेंबरमध्ये बंद असे. बापरे. डाक बंगला. पूर्वी हॉटेल वा धर्मशाळा नव्हत्या, त्यामुळे डाक बंगले बनवले गेले. याचे नियंत्रण सरकारच्या हाती असे, कारण खूप काळापर्यंत डाक विभागाचे नियंत्रण सार्वजनिक निर्माण विभागाकडे होते. त्यामुळे विभाग वेगळे असूनही पालखीने डाक जात असे व निरनिराळ्या शहरात डाक नेणाऱ्यांना रात्रीच्या मुक्कामासाठी जे बंगले तयार केले गेले त्यांना डाक बंगला म्हणत. त्यामुळे आजही रेल्वे रेस्ट हाऊस जवळचा डाक बंगला असे म्हटले जाते. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.